महाड शहराचा राजकीय इतिहास म्हणजे कोकणातील बदलत्या सत्ता समीकरणांचा अनोखा प्रवास. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेलं आणि शिवकालीन प्रशासनाचा प्रभाव झेललेलं महाड स्वातंत्र्यानंतर काँग्रेसचा मजबूत गड म्हणून ओळखलं जात होतं. पण 1990 नंतर शिवसेनेचा उदय झाला आणि शहराच्या राजकारणात मोठा बदल घडू लागला. 1999मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची एंट्री, माणिकराव जगतापांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश आणि 2014 नंतर भाजपाचा वेगवान विस्तार, या सगळ्यामुळे महाडचं राजकारण बहुपक्षीय बनलं. स्थानिक नेतृत्व, सामाजिक समीकरणं आणि जाती जमातींच्या प्रश्नांमुळे इथल्या निवडणुकीत कायमच तिरंगी आणि चौकटी लढती पाहायला मिळाल्या. महाडचं नाव राष्ट्रीय स्तरावर उजळलं ते 1927 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदारतळे सत्याग्रहामुळे. सामाजिक न्यायाची ही परंपरा आजही इथल्या राजकारणात दिशा देते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्ता बदलत राहते, पण विकास कामं, पूर प्रश्न आणि रोजगार या मुद्द्यांवर मतदारांचे लक्ष कायम केंद्रित असतं. एकूणच महाडचं राजकारण म्हणजे शिवकालीन वारसा, सामाजिक क्रांती आणि आधुनिक विकास यांच्या त्रिसूत्रीवर उभं असलेलं एक प्रभावी राजकीय चित्र.